आयुष्यामध्ये मूव्ह ऑन करायला शिका मित्रांनो. एक गोष्ट संपुष्टात आली असेल तर दुसरी नवी चांगली गोष्ट तुमची वाट बघत आहे हे लक्षात घ्या. बऱ्याचदा आपण एकाच गोष्टीसाठी, एकाच व्यक्तीसाठी, एकाच नात्यामध्ये अडकून बसतो आणि आपलं आयुष्य आपण तिथे संपलं आहे, थांबलं आहे असं भासवून, असं समजून आपण स्वतःला कुठेतरी तिथंच झोकून देतो. त्यामुळे काय होतं की तुमच्या प्रगतीला तिथे कुठेतरी जम लागल्यासारखा वाटतो, तिथे तुमची प्रगती खुंटल्यासारखी वाटते. म्हणजे प्रगती असो, नातं असो, काही असो. मित्रांनो, एखादं जर झाड असेल तर ते झाड काही काळानंतर त्याची जी जुनी पानं आहेत ती पानं गळून पडतात त्याची आणि त्याला पुन्हा नव्याने पालवी फुटते. म्हणजे निसर्ग देखील सांगतो की कुठलीही गोष्ट संपुष्टात येत असेल तर ती गोष्ट संपुष्टात येणं म्हणजे नवीन गोष्टीची सुरुवात आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आले आहे. विषय खूप सुंदर आहे. बरेच जण काय होतं की एखाद्या गोष्टीमध्ये गुरफटून जातात, एखाद्या नात्यामध्ये गुरफटून जातात आणि ते तिथेच थांबल्यासारखे होतात. त्यांना कुठेतरी मूव्ह ऑन करायची गरज आहे, आयुष्यामध्ये पुढे चालण्याची गरज आहे. तर त्यांच्यासाठी हा एकदम छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल, तुमचं मन नक्कीच फ्रेश होईल याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, काय होतं की आपण काही लोक जे असतात एखाद्या नात्यामध्ये अडकून पडतात आणि बऱ्याच गोष्टी असतात त्या कारण त्याची वेगवेगळ्या प्रकारची कारणं असतात की काही गोष्टी घडल्या असतात, म्हणजे तुमचं एखाद्या व्यक्तीशी बोलणं बंद झालेलं असतं, तुमचं नातं संपुष्टात आलेलं असतं आणि मग आपण त्या गोष्टीचा स्वतःला खूप त्रास करून घेतो. मग तिथून सॅड स्टेटस ठेवणं, आपल्या जे डेली लाईफची सुरुवात सॅड स्टेटस ठेवणं, सॅड सॉंग्स लावणं, इथून सुरुवात होते. आणि तुम्हाला या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे तर याचं मी थोडंसं डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार की काय करायला पाहिजे. बरेच जण मग यातून बाहेर पडण्यासाठी मी सॉंग्स ऐकत बसतो, मी हे करल, मी ते करल, या अशा गोष्टी करत बसतात. मित्रांनो, यामध्ये वेळ वाया घालवू नका. 6 महिने जरी तुम्ही सॉंग्स ऐकले, 6 महिने जरी मोटिवेशनल लेक्चर्स ऐकले, मोटिवेशन घेतलं तरी देखील त्याचा फायदा होणार नाही. मी पहिल्यापासून सांगते, मोटिवेशन हे तुम्हाला 6 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर चालेल, परंतु त्यानंतर self motivation is the best motivation. तुम्हाला एक सांगते, जर एखाद्या नात्यामधून तुम्हाला धोका मिळाला आहे, एखाद्या नात्यामधून तुमचं नातं तुटलं आहे, एखादी व्यक्ती तुमच्यापासून दूर झाली आहे, तर त्यावेळी तुम्ही रडत बसण्यापेक्षा तुम्ही अशी काहीतरी गोष्ट करा, अशी काहीतरी गोष्ट अचीव करा. तर ती गोष्ट अचीव करताना तुम्हाला जे कष्ट लागणार आहे, वेळ लागणार आहे, त्यामध्ये तुम्ही स्वतःला बिझी ठेवणार आहात आणि ती गोष्ट मिळाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी जे गमावलं त्यापेक्षा मी जे कमावलं ते जास्त महत्त्वाचं होतं. ज्या ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की माझ्या हातातून एखादी गोष्ट सुटली आहे, तर मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, एखादी गोष्ट जेव्हा आपल्यापासून दूर जाते तेव्हा नवीन एखादी गोष्ट येण्यासाठी आपल्याकडे मार्ग असतो. आता बघा, एखाद्या ठिकाणी पूर आलेला असतो आणि पूर आल्यानंतर सगळं उद्ध्वस्त होतं, परंतु उद्ध्वस्त झाल्यानंतर देखील बऱ्याच वेळा काही काही लोक त्या उद्ध्वस्त जागेतून, उद्ध्वस्त गोष्टीतूनही नवीन गोष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. चिमणीचं घरटं जरी पावसामध्ये पूर्ण हे झालं तरी ती चिमणी काड्या काड्या गोळा करून पुन्हा घरटं तयार करते. निसर्गाकडून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहे मित्रांनो. इथं आपल्या आजूबाजूला बघा, त्या गोष्टीत अडकू नका. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, एखादी गोष्ट आपल्यापासून दूर गेली आहे तर तिथं तुम्ही जास्त माणूस आहे, प्रत्येकजण सॅड होणार, तर ते थोड्या वेळासाठी असतं. एखादा माणूस आपल्यापासून निघून गेला म्हणजे मृत पावला जरी असेल तरी देखील प्रत्येकाला आयुष्य जगावं लागतं, प्रत्येकाला मूव्ह ऑन करावं लागतं, प्रत्येकाला नवीन गोष्टी कराव्याच लागतात. तर नेहमी लक्षात ठेवा की एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा कुठली गोष्ट त्याच्यापेक्षा जास्त किंवा तुम्ही जे करत आहात त्याच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल होऊन दाखवा. एखाद्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल तर त्या व्यक्तीपेक्षा किंवा स्वतः जे आहात त्यापेक्षा जास्त सक्सेसफुल बनूनच तुम्ही त्या गोष्टीला उत्तर देऊ शकता. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही एखाद्या यशाच्या मार्गावर चालत असता तेव्हा तिथे विविध प्रकारचे अडथळे येतात, त्यामध्ये तुम्ही बिझी होता आणि तुमच्यासोबत जे काही वाईट घडलं त्याला कुठंतरी विसरायला मदत होते. निसर्ग देखील सांगतो तुम्हाला की प्रत्येक प्रत्येक ऋतू, मी तुम्हाला नेहमीच सांगितलं, प्रत्येक ऋतू कायम राहत नाही, प्रत्येक गोष्ट बदलत आहे. त्यामुळे बदल ही काळाची जननी आहे, बदल ही शोधाची जननी आहे. त्यामुळे तुम्ही गोष्टीमध्ये बदल करून घ्या. हीच गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती मित्रांनो. एका सिम्पल वेमध्ये मी सांगितलं आहे की एखाद्या गोष्टीमधून एखादं नातं असो, काही गोष्ट संपुष्टात आली असेल तर तुम्हाला मूव्ह ऑन करायचं आहे, तुम्हाला बदल करून घ्यायचा आहे स्वतःमध्ये, स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये. ही छोटीशी गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं आहे की बदल करून घ्या, मग म्हणजे गोष्टीमध्ये नाविन्यता आणा आणि तुमचं यश तुमच्याजवळ नक्कीच असेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.